प्रश्न पहिला, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. पुढील प्रश्न, संविधान बनवणारा पहिला देश कोणता? ए चीन, B Russia, C America, D Japan. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, स्वामी विवेकानंद यांचे जन्मस्थान कोणते? A Calcutta, B Odisha, C Punjab, D Delhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कलकत्ता. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याच्या जिभेमध्ये विष असते? ए ससा, बी माकड, सी हत्ती, डी अस्वल. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अस्वल. पुढील प्रश्न, भारतात कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त मासे खाल्ले जातात? A Tamil Nadu, B Maharashtra, C Gujarat, D Rajasthan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तामिळनाडू. पुढील प्रश्न, कोणते फळ चार रंगाचे असते? ए फणस, बी अननस, सी टरबूज, डी सफरचंद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टरबूज. पुढील प्रश्न, खाण्यासाठी सर्वोत्तम तेल कोणते? ए नारळाचे, बी बदामाचे, सी मोहरीचे, डी ऑलिव्ह ऑइल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option D olive oil. Next, डाळिंबसोबत काय खाऊ नये? ए दूध, बी तूप, सी साखर, डी हळद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दूध. पुढील प्रश्न, 2023चा उत्कृष्ट हिंदी चित्रपट कोणता? A Sardar Udham Singh, B Gadar 2, C Veer Savarkar, D Leo.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सरदार उधम सिंग. पुढील प्रश्न, कोणते झाड लावल्याने घरात सदैव लक्ष्मी टिकून राहते? A money plant, B Shami, C Chandan, D उंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शामी. पुढील प्रश्न, चोर तर चोर आणि वर टिंबटिंब ही म्हण पूर्ण करा. ए आकाश, बी वर वधू, सी वर खाली, डी शिरजोर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिरजोर. पुढील प्रश्न, आपलेच दात आणि आपलेच टिंबटिंब ही म्हण पूर्ण करा. ए मंजन, बी तोंड, सी ओठ, डी जेवण. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ओठ. पुढील प्रश्न,
एक तास लागतो तिथून वरून.
प्रभू श्रीराम यांच्या बहिणीचे नाव काय होते? A Urmila, B Kanta, C Shanta, D Ahilya. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शांता. पुढील प्रश्न, फणसाच्या बिया खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी डेंग्यू, सी त्वचाविकार, डी थायरॉईड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी त्वचाविकार. पुढील प्रश्न, सर्वात प्रथम लावणीची रचना कोणी केली? A Manmath Swami, B Pathe Baburao, C Kalu Balu, D Surekha Punekar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मन्मथ स्वामी. पुढील प्रश्न, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नये? ए गुडघेदुखी, बी टाचदुखी, सी पोटाचे विकार, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोटाचे विकार. पुढील प्रश्न, सर्वात वेगवान ट्रेन कोणत्या देशात आहे? ए चीन, B Japan, C America, D Bharat. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. पुढील प्रश्न, कोणत्या फुलापासून दारू बनवली जाते? ए गुलाब, बी झेंडू, सी मोहाची, डी कमळाची. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोहाची. पुढील प्रश्न, निळे गुलाब कोणत्या देशात पाहायला मिळतात? A America, B Japan, C Canada, D Australia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा कोणता? A Ahmednagar, B Pune, C Mumbai शहर, डी धुळे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई शहर. पुढील प्रश्न, शेतकऱ्याचा मित्र कीटक कोणता आहे? ए मधमाशी, बी नाकतोडा, सी मच्छर, डी घरमाशी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मधमाशी. पुढील प्रश्न, काळा बटाटा कोणत्या देशात पाहायला मिळतो? ए अमेरिका, बी चीन, सी जपान, डी कॅनडा. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. पुढील प्रश्न, बैलगाड्या शर्यत विदर्भात कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ए बैलगाड्या शर्यत, बी छकडा शर्यत, सी शंकरपट, डी आरत परत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शंकरपट. पुढील प्रश्न, एका चपातीत किती कॅलरीज असतात? ए 100 कॅलरी, बी 120 calorie, C 150 calorie, D 200 calorie. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 120 कॅलरी. पुढील प्रश्न, चहासोबत चपाती खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कावीळ, बी आम्लपित्त, सी डोकेदुखी, डी पायरिया. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.